नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपला लाडका बकासूर नेमका कोणत्या मैदानावर पळताना दिसणार आहे, तसेच कोणत्या पैऱ्यासोबत आपल्याला पाहायला मिळणार आहे याची संपूर्ण आणि अचूक अपडेट. म्हणून भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार आहे. तर भावांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट सांगायची झाली तर आपला बकासूर येत्या 17 जानेवारीला पळताना दिसणार आहे मित्रांनो. होय भावांनो, 17 जानेवारीला बकासूर मैदानात उतरणार आहे आणि त्याच्यासोबत महाराज वादळसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, खास गोष्ट म्हणजे एका दिवसात तिन्ही नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यामुळे हा दिवस बैलगाडा प्रेमींसाठी खूपच खास असणार आहे. आता भावांनो, बकासूरचा पैरा कोणता असणार याबद्दल सांगायचं झालं तर सध्या जी माहिती समोर येते त्यानुसार आकाशसोबतचा पैरा जवळपास फिक्स मानला जात आहे. त्याचबरोबर कारुंड एक्सप्रेस चिक्या हा देखील या मैदानासाठी पूर्णपणे सज्ज आहे. तसंच मित्रांनो, सर्जा हाही एक मजबूत आणि टॉप बैल आहे. त्यामुळे सर्जा किंवा चिक्या यापैकी एक बकासूरचा पैरा असण्याची दाट शक्यता आहे. तर भावांनो, नक्की कोणता पैरा असणार हे लवकरच स्पष्ट होईल, पण सध्या सर्जा किंवा चिक्या यापैकी एक बकासूर सोबत पळताना दिसेल असं वाटतंय. भावांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन आणि धमाकेदार अपडेट्ससाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.